अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी आलेले आहे दर्शवेळा अमावस्या. या अमावस्येला ग्रामीण भागामध्ये येळवस या नावाने देखील ओळखले जाते. वेळा अमावस्या किंवा वेळा अमावस्या मराठी ग्रामीण भाषेमध्ये मी सांगितलं तुम्हाला की येळवस या नावाने ओळखले जातं. हा जो सण आहे तर तो मूळ कर्नाटकी असणारा, पण महाराष्ट्रामध्ये नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि परळीचा काही भाग या ठिकाणी हा साजरा होणारा कृषीप्रधान उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला हा उत्सव अगदी थाटामाटात साजरा केला जातो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला हा उत्सव साजरा करत असतात. भारतीय संस्कृती ही प्रामुख्याने कृषीप्रधान संस्कृती आहे. सर्व प्राणीमात्रांची मूलभूत गरज आहे म्हणजेच अन्न. त्यामुळे मानवी जीवनामध्ये अन्नधान्याचे महत्त्व अविवाद्य असल्याने आपल्या पूर्वजांनी त्यासंबंधी विशेष असा विचार केलेला आढळून येतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुभ दिवशी स्नान करून त्यानंतर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये आलेल्या पिकातील अडीच मुठी धान्य असतात ते कापत असतात आणि शेताच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गंध, फुले, धूप, नैवेद्य यांनी धान्याची पूजा करून त्यानंतर मग ते धान्य जे आहे तर ते कापत असतात. आणि नैवेद्य म्हणून या दिवशी वेळामावश्याच्या आदल्या दिवशी रात्री जी आहे ना ते भाकरी करत असतात आणि या भाकरीला त्या दिवशी भाकर न म्हणता रोडगा असे काही ठिकाणी म्हटले जाते. त्याचबरोबर भाज्यांची मोकळी भजी, खीर, आंबील, सजगुऱ्याचे किंवा बाजरीचे उंडे, तिळाच्या भाकरी, भजी, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याचे पोळ्या, खीर हे पदार्थ नैवेद्यामध्ये करून ठेवत असतात. आदल्याच दिवशी बरेच जण हा सगळा भाजीपाला आणि आळंदे खरेदी वगैरे सर्व केले जातात. आळंदे म्हणजेच एक लहान बिंदगी म्हणजे मातीचं लहान मडकं असतं आणि त्याच्यावरती झाकायला एक येळणी म्हणजेच खापराची जी प्लेट असते ती सुद्धा घेतली जाते. या आळंद्यामध्ये सकाळी घरातील एका माणसाने आंबील भरून शेतामध्ये घेऊन जायची असते, अशी पद्धत आहे. वर्षाच्या या सर्व उत्सवामध्ये वेळामावश्या हा एकमेव असा उत्सव आहे की या उत्सवासाठीचा स्वयंपाक हा आदल्या दिवशी बरेच जण करत असतात आणि काही जण जे आहेत ते अगदी रात्रभर जागून हा स्वयंपाक जो आहे तर तो करत असतात आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर अगदी आनंदाने खात असतात. काही जण तर आंबील आणि तत्सम पदार्थ शेतामध्ये ठेवून दोन दोन दिवस त्याच्यावरती ताव मारत असतात. ही आंबील खूप भारी लागते. आमच्या भागामध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये हा जो सण आहे तर तो साजरा केला जातो. पूर्वी बैलगाडीमध्ये जे आहे ना हे सर्व बनवलेलं साहित्य भरून घरचा सगळा लवाजमा म्हणजे जे काही नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, सगळेजण बैलगाडीमध्ये बसून आहे ना सफर करत शेतामध्ये जायचे. आता मात्र सवडीप्रमाणे प्रत्येक ठिकाणी मोटारसायकल, ॲटोचा वापर सर्रासपणे केला जातो. पूर्वीच्या काळामध्ये डोक्यावर मोठं टोपलं म्हणजे त्याला हे टोपलं बोलतात, ते घेऊन शेतामध्ये जायचे आणि त्याच्यामध्ये सर्व हे जे काय रात्री बनवलेलं जेवण असायचं ते सर्व ठेवलं जातं. आणि त्या दिवशी कामानिमित्त बाहेरगावी जी काही माणसं आहेत ती माणसं वेळा अमावस्येच्या दिवशी मात्र आपापल्या गावी आवर्जून सहकुटुंबाने येतात आणि हा जो उत्सव आहे तर तो अगदी थाटामाटात साजरा केला जातो. या उत्सवासाठी मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद, सोलापूर, नांदेड या ठिकाणी या दिवशी शासकीय सुट्टी देखील दिली जाते. शेतामध्ये आल्यानंतर एका झाडाखाली 5 पांडव मानतात. 5 पांडव म्हणजेच 5 दगड घेत असतात आणि त्याला पांडव मानून त्यांची पूजा करत असतात. त्यांना चुन्याने रंगवत असतात आणि त्याच्यावरती कडब्याच्या 5 पेंड्या ज्या आहेत तर त्या उभ्या करून एक सुंदर अशी खोप तयार करत असतात आणि लाल शालीने ते बांधतात देखील. डालग्यामधून म्हणजे जी मोठी डालमधून जे काही साहित्य आणलेलं असतं ते साहित्य काढतात आणि पांडवांसमोर हिरवे कापड अंथरून ठेवतात आणि त्या ठिकाणी लक्ष्मीची देखील पूजा मांडत असतात. नैवेद्य म्हणून भजी, वांग्याचे भरीत, ऊस, पेरू, बोरे, शेंगदाण्याचे लाडू, आंबील, आंबट भात, ज्वारी आणि बाजरीचे जे काही उंडे बनवून आणलेले असतात ते नैवेद्य म्हणून ठेवत असतात. किंवा कोणतीही आरती किंवा मंत्र न म्हणता या ठिकाणी पांडवांची पूजा केली जाते. शेवटी नारळ फोडून अगदी साध्या पद्धतीने ही जी पूजा आहे तर ती समाप्त केली जाते. आणि हा जो नैवेद्य आहे तर तो सर्व एका माठामध्ये भरला जातो. आणि ही पूजा झाल्यानंतर लगेचच जेवणाची पंगत बसते. यामध्ये जे काही रात्रीभर जागून आदल्या दिवशी जे काही केलेलं जेवण आहे त्या पदार्थांचे आनंदाने सेवन केले जाते. आणि या मजेव्या वनभोजनामध्ये शेजारी पाजारी, मित्रवर्ग, सगळे सोयरे यांना आग्रहाचे आमंत्रण देऊन एकत्रितरित्या जेवण केले जाते. अगदी अनोळखी व्यक्ती जरी शेताच्या बांधावरून जात असेल तर तिला देखील या ठिकाणी जेवायला आवर्जून बोलवत असतात. जेवायला नको जरी त्या व्यक्तीने म्हटलं तरी किमान आंबील तरी त्या माणसाला प्यायला दिली जाते, असा आग्रह या ठिकाणी केला जातो. थंडगार बिंदगीतली म्हणजेच मातीतल्या त्या भांड्यातली आंबील पिली की अगदी एक प्रकारची मस्त झिंग झिंग येत असते. झिंग म्हणजे नशा, नशा नाही ती, पण आंबील थोडीशी आंबट असते, त्यामुळे थोडंसं जेवण करून वगैरे आंबिलीचा आस्वाद घेऊन झाडाखाली एक छान अशी मस्तपैकी डुलकी झोप काढत असतात. काही जण शेताशेतामध्ये आमंत्रणाचा मान स्वीकारत इकडून तिकडे फिरत असतात. अशी फिरस्तीची मजा जी काय आहे ना तर ती वेगळीच असते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गहू, ज्वारी, करडई, हरभरा, वाटाणा, तुरी, ऊस ही रब्बीची जी काही पिके जोमात आलेली असतात. शेतामध्ये निसर्गाची उधळण झालेली असते. बोरांच्या झाडाला बोरे मस्तपैकी लागलेले असतात. आंब्याला नुकताच मोहर फुटायला सुरुवात झालेली असते. वातावरणामध्ये गुलाबी गारवा असतो. जणू निसर्गाने हिरवा शालूच पांघरल्याचा भासच व्हावा अशी हिरवळ या वेळेस असत असते. जेवण झालं की काही जण झोका बांधून झोक्यावरती झोकासुद्धा हिंदोळेसुद्धा घेत असतात. मुली भजी, रोडगा, आंबट भात, खिचडा असे म्हणत झोक्यावरती झोलण्याचा आनंद जो आहे तर तो घेत असतात. काही पुरुष पोरे हातामध्ये कुऱ्हाड नाही तर एखादा विळा वगैरे घेऊन कुठे मधमाशाचं पोळं भेटतं काही शोधायला शोध मोहीम त्यांची चालू असते. आणि सोबत एक काडीपेटी आणि पांघरायला एखादं ब्लँकेट टाईप वगैरे किंवा बारदानाचं पोतं वगैरे असतं ते घेऊन जातात. झाडाझुडपामध्ये बारीक नजर करून हे सर्व शोधून मोहोळ वगैरे कुठे दिसतं का हे शोधत असतात. आणि मग या सगळ्या युक्त्या प्रयुक्त्या वापरून जी काही पोरं मधमाशांचं पोळा शोधायला गेलेले असतात त्या मधमाशांच्या पोळ्यांवरती हल्ला करून शेवटी तो मधाचा गड्डा अलगद ओढून घेतात आणि ताट छाती ठोकून तो मोहोळ घेऊन येतात. अगदी महाकष्टाने घेऊन झाडलेल्या त्या मोहोळाच्या गोडधोड मधाचा सर्वजण मिळून आस्वाद जो आहे तर तो घेत असतात. आंबट गोड बोरे ऊस तोडून अगदी आनंदाने खात असतात. ढाळे वगैरे, हरभऱ्याचे ढाळे वगैरे अगदी आनंदाने खात असतात. गोल आकाराचे जे काही मडकं असतं त्या मडक्यावरती चुन्याने ना बोटे रंगवले जातात, बोटे ओढली जातात. कुंकू, काव म्हणजेच गेरू यांचे देखील पट्टे ओढले जातात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काठोकाठ आंबील जे आहे तर ते भरलं जातं. बाजरीचे मुटके, ज्वारीचे मुटके, पुरणपोळी यांचा नैवेद्य केला जातो. शेतामध्ये पिकलेल्या सर्व पालेभाज्या शिजवत असतात. त्याच्यामध्ये मेथी आली, मेथी, पालक, आंबाडीची भाजी, राजगिरा, चुका हे सर्व भाज्या ज्या आहे ना तर ते एकत्र शिजून त्याचा गरगटा केला जातो व एका मडक्यामध्ये भरत असतात. आणि शेतामध्ये आल्यावर शेतकरी आपल्या डोक्यावरती मडके घेतो व घोंगड्याच्या खोळीने तो झाकला जातो. तसे करून ते संपूर्ण शेताच्या बांधावरून ओलगे ओलगे सालम पोलगे, पाची पांडव सहावी द्रौपदी, हर हर महादेव, हर भगत राजो हर भगत राजो, हार भलं हार भलंच्या घोषात काळ्या आईचं चांग भलं, काळ्या आईचं चांग भलं असा पुकारा करत शेतामध्ये फेरी मारत असतात. आणि नंतर तो जो काही काला आहे केलेला तो एका झाडाखाली खड्डा करतात आणि तेथे माठाची पूजा करून सगळेजण माठातील आंबील, पुरणपोळी आणि भजी यांचे सेवन करत असतात. भजी म्हणजे हे जे काही मिक्स भाज्या वगैरे शिजून बनवलेलं असतं, त्याच्यामध्ये सर्व शेंगभाज्या, पालेभाज्या हे सर्व करून ती भजी बनवले जातात. त्या भागामध्ये त्याला भजी असे म्हटले जाते. आणि या दिवशी पुरणपोळी, भजी यांचे अगदी आनंदाने सेवन करतात. रिकामा माठ पांढरे फडके गुंडाळून खड्ड्यामध्ये पुरत असतात. 5 खडे घेऊन त्यांची देखील पूजा केली जाते. त्याला 5 पांडव म्हणून ते पूजत असतात. आणि सर्व काही उरकून झाल्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये दूध घेत असतात आणि त्याच्या खालील जाळ म्हणजे आग लावून ते दूध ज्या दिशेने उतू जाईल ना त्या दिशेला उत्पन्न जास्त निघेल असं ते समजलं जातं. संध्याकाळी बघा एका छोट्या मडक्यामध्ये दूध आणि शेवया शिजवत असतात. त्याला उतू येऊ देतात आणि ते दूध ज्या दिशेला उतू जाईल ना त्या दिशेला पुढील वर्षी खूप चांगले पीक येईल असा समज पूर्वीच्या काळी असायचा. थोड्या वेळामध्ये पेंड्या पेटवत असतात आणि त्या पेटत्या पेंड्या घेऊन पिकाच्या भोवती शेताला गोल प्रदक्षिणा घालतात. त्यामुळे पिकांवरती असलेल्या कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही असा समज असतो. काही ठिकाणी त्या पेंड्या तशाच पेटत्या ठेवून गावात आणल्या जातात आणि मारुतीच्या देवळामध्ये एक फेरी मारून मंदिरासमोर टाकली जाते. आणि ज्यांची शेते फार लांब आहेत असे शेतकरी इथेच शेतामध्येच पेंड्या पेटवतात आणि मंदिराला प्रदक्षिणा घालून तिथेच मंदिरासमोर ते टाकलं जातं. शेतातली सर्व मंडळी सूर्यास्ताच्या वेळी दिवसभरामध्ये हा अनोखा आनंदोत्सव साजरा करून अगदी सुखासमाधानाने घरी येत असतात. या दिवशी बघा लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये शाळेला शासकीय सुट्टी दिली जाते. मी तुम्हाला सांगितलंच आहे. वेळामावशेच्या दिवशी पूर्वसंध्येला बसेस वगैरे असतील तर त्यालासुद्धा खूप गर्दी असते. सर्वजण या दिवसासाठी अगदी रजेची मागणी करतात. जणू शेतकऱ्यांसाठी हा सणांचा राजाच असतो. येळवशीची भजी 2-2 दिवस पुरवून खातात आणि ही भजी इतकी छान लागते ना, मी तुम्हाला काय सांगू. पूर्वीचे दिवस आठवले की खूप मजा येते. या भाज्यांमध्ये वाटाणे, दूध, तूर, मेथी, कोथिंबीर, गाजर, वांगे, आले, लसूण यांचे सर्व मिश्रण असल्याने ती अगदी चविष्टच असतात. मग ती एकमेकांना भेट देऊन बायका एकमेकींचे कौतुक देखील करत असतात. कर्नाटकातली एखादी सून असेल तर अगदी पातळ कर्नाटकातल्या भाकऱ्या तुम्ही पाहिल्याच असतील, अगदी एकदम पातळ पापडांसारख्या त्यांच्या भाकऱ्या असतात. बघा या विधीमागील जे काही आहे ना, मातीचे मडकं जे आहे ना तर ते मानवी शरीराचं प्रतीक मानलं जातं. मडके मातीमध्ये गाडले जाते. त्याचप्रमाणे बघा माणूस गेल्यावर सुद्धा त्याची राख जी आहे तर ती मातीमध्ये पुरली जाते. पिके आणि भूमी यांना अन्न देण्याच्या प्रक्रियेचे प्रतीक म्हणून काला जो आहे तर तो शेतामध्ये फेकला जातो. माठावरचे चुना, कुंकू हे रंग जे आहेत ना तर ते सुचिता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. काळी घोंगडी अंथरून घेण्यात जणू शेतकरी काळी माती अंगभर माखण्यामध्ये धन्यता मानत असतो, असा असे ध्वनित होत असावा, असाच याचा जो आहे तो तो मानला जातो. ग्रामीण भागामध्ये बघा काही ठिकाणी या पूजेनंतर आहे ना संध्याकाळी अगदी पतंग देखील उडवलं जातं, तर काही ठिकाणी अगदी शक्ती प्रदर्शनाचे खेळ म्हणजेच कुस्ती वगैरे देखील खेळले जातात. या दिवशी अगदी सगळ्यांचा संध्याकाळपर्यंत शेतामध्ये मुक्काम असतो. ऊन उतरली की लोक परतीच्या वाटेला लागतात आणि एक दिवस काळ्या आईच्या सानिध्यामध्ये राहायचं आणि या सणाची पुढच्या वर्षी अगदी आतुरतेने वाट जी आहे तर ती पाहिली जाते. वेळा अमावस्या ही विदर्भ मराठवाडा भागामधील एक प्रमुख सामाजिक धार्मिक घटना आहे आणि यावेळेस हा आहे ना संपूर्ण आठवडाभर उत्साह दिसून येतो. त्याच्याकडे जाण्या आनंदशाळेच्या बैठका देखील डोळ्यासमोर ठेवून आखण्यात आलेला असतो. वेळा अमावस्येच्या आदल्या दिवशी जे काय बाजार आहे ते अगदी बाजारामध्येच जे काही भाज्या वगैरे लागतात अगदी थाटामाटात भरलेला असतो. तुम्हाला देखील या वेळा अमावस्येबद्दल माहिती होतं का आणि तुमच्याकडे देखील वेळा अमावस्या हा सण साजरा केला जातो का? मार्गशीर्ष महिन्यामध्ये वेळा अमावस्या जी आहे ना ती अगदी थाटामाटात साजरी केली जाते. शेतात उभ्या असलेल्या वाळलेल्या अवशेषापासून झोपडी बनवली जाते पेंड्यापासून आणि त्या जसं मी सांगितले की तुम्हाला पाच पांडव आणि द्रौपदीचे प्रतीक असलेले दगड मांडून मातीचे गोलाकार किंवा मातीचे ठेवले जातात आणि तिची पूजा जी आहे ना तर ती केली जाते. या दिवशी विशेष करून नैवेद्यामध्ये खूप महत्त्व आहे. यामध्ये नैवेद्यामध्ये बाजरीचे उंडे, बाजरीच्या पिठाचे वापरलेले गोळे, त्याला उंडे म्हणत असतात आणि मिक्स शिजवलेल्या पालेभाज्या, गव्हाची खीर, शेंगदाणे आणि गुळाने भरलेली पोळी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आंबील, ताकामध्ये भिजवलेल्या बाजरीच्या पिठाचे ताजे तवाने पेय अगदी मातीच्या भांड्यामध्ये साठवलं जातं आणि हे इतकं अप्रतिम लागतं ना, खूप अप्रतिम लागतं. तुम्ही देखील याचा आस्वाद घेतला आहे का हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.